आ, राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे ही त्यांची लाईन होती आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे योगायोगाने ती बातमी बघितल्या बघितल्या मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून म्हणजे माझ्या अंगावर आज ऍक्च्युली काटा आलाय इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती कारण आमची आणि बाळासाहेब ठाकरेंचे पाच सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आहे आणि म्हणजे उद्धवजी आणि राजी दोघही आम्हाला सगळ्यांना आमच्या पवार कुटुंबाला अतिशय दोघही तेवढेच प्रिय आहे आणि आज दोघं भाऊ एकत्र येत आहेत मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघ एकत्र येत असतील तर मला असं वाटतं हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठी उद्धव ठाकरेंनी काही अशी जे म्हणतात कोणासोबत उठावं कोणासोबत बसावं कोणाच्या परीक्षेला जावं हे जर ठरवलं त्याच्याबद्दलची भूमिका घेतली तर आम्ही त्यांच्यासोबत काय करता असं दोघांच्याही असे लोकांचेही मी स्टेटमेंट तुमच्या कुठल्या चॅनलवर ऐकलेले नाही त्यांचे स्पोक्स पर्सन कोणते त्याच्यामुळे स्पोक्स पर्सन म्हणजे ती व्यक्ती नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं ती ब्रेकिंग न्यूज फार मोठी करण्यापेक्षा महाराष्ट्रासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी आणि ठाकरे कुटुंबासाठी एक आनंदी दिवस आहे त्याला फार फाटे फोडण्या आणि कन्फ्युजन मिसकम्युनिकेशन वाढवण्यापेक्षा आपण महाराष्ट्राच्या हितासाठी दोन बंधू जर एक येत असतील तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी प्रेमाने त्याचं स्वागत करा मग त्याचं स्वागतच केलं पाहिजे मी त्या दोघांनी आज जे वक्तव्य केलंय त्याचं मी मनापासून स्वागत त्याला जोडून त्या दोघांनी एकत्र येणं सांगितलं होतं पण ठाकरे एकत्र येत असतील तर जसे आता पुन्हा पवार एकत्र यावेत का याबद्दल तुम्हाला काय वाटतं पांडू हो रंगाची इच्छा तरी तुम्ही म्हणताय की मला फार आनंद झालेला आहे मात्र नितेश राणे म्हणतायत की दोघे एकत्र आले तरी असं काय फरक पडणार आहे दोघंही अस्तित्वासाठी एकत्र येतात मी माझ बोलू शकते मी दोन लोकांसाठी विचार नाही करू शकत मी माझा विचार मांडू शकते माझ्यासाठी आणि मी अनेक वेळा म्हणलेले कि रिश्ते जोडणे के लिए ताकद लागते जोडणे केलेली त्याच्यामुळे नाती संबंध माझ्यासाठी खूप महत्वाची कालही होती आजही आणि उद्याही राहतील त्याच्यामुळे नाती जोडणं आणि ती जोडून ठेवणं आणि त्याच्यासाठी कोणी प्रामाणिक प्रयत्न करत असेल कोणीही असेल तर त्याचा मी स्वागतच करी प्रत्येक गोष्ट ही काही व्यवहारासाठी नसते काही गोष्टी प्रेमाच्याही असतात आणि प्रेम हे आपल्या संस्कृतीत खूप मोठी गोष्ट आहे आणि नाती जपणं ह्याच्यात नेहमी दोन्हीकडून जर पेहल होत असेल तर एक खूप आनंदाची गोष्ट आहे प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये नेगेटिव्ह का बघावं आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या हेतूनही लोक करत असतात डॉक्टर याचा अर्थ राज ठाकरे मवियासोबत असं घ्यायचं कापेत आधी तर फॅमिलीचा आनंद तर साजरा करू द्या तुम्ही घाई कशाला करता बोल ट्रेन मध्ये कशाला बसलाय हा मोमेंट एन्जॉय करा दोघं एकत्र यायचा पुढे पुढे बघू काय दोन भाऊ येत आहेत आज साज ते साजरं करा त्याची आणि ब्रेकिंग न्यूज करू ना हळूहळू हळू